खूप उत्साहाचं खूप उत्साहाचं वातावरण आहे. या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब जे आहे या कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेच्या प्रचारासाठी येत आहेत आणि त्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. मोठ्या उत्साहाचं वातावरण या दोन्ही लोकसभेमध्ये आणि कल्याण लोकसभेमध्ये तर एवढा उत्साह आहे की तुम्ही दोन तारखेला जेव्हा कल्याण लोकसभेमध्ये जे आहे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महायुतीचा उमेदवार जेव्हा जाईल तेव्हा न भूतो न भविष्य अशी गर्दी जी आहे, अशी कार्यकर्त्यांची गर्दी असेल, नागरिकांची गर्दी असेल, विविध समाजातील लोकांची गर्दी असेल, ही आपण त्या ठिकाणी अनुभवायला नक्की या की कल्याण लोकसभेतील जनता जी आहे ही कशा प्रकारे जी आहे डॉक्टर श्रीकांत शिंदेवरती आणि महायुतीवरती जे आहे हे कशा प्रकारे प्रेम करते.
वर घे थोडा माझा माझा बस.
Sir, मुंबईनंतर आता कळव्यामध्ये देखील शाखेचं जे आहे ते पुनर्बांधणीचं
okay.
पुनर् पुनर्बांधणी
काम सुरू झालेलं आहे. त्या काळात तिथे वन प्लस वनची शाखा करण्याची शक्यता आहे.
मला वाटतं आता
म्हणजे कंटेनर शाखेचं जे रूपांतर आहे ते आता
कंटेनर
नाही, मला वाटतं आता त्या गोष्टी जशा परमिशन्स मिळतील त्याच्या हिशोबाने आम्ही करू.
हां हा बस बस चालू
मोठी नाराजी घेऊन इथे आले. बरोबर आहे, चालू आहे.
मला वाटतं हा शिंदे साहेबांवरचा वाढता विश्वास आहे, वाढता प्रेम आहे.
हे थोडा खाली घे.
ज्या प्रकारे शिंदे साहेब काम करतायत दिवस रात्र या Maharashtra मध्ये, ते पाहून जे आहे हे डोंबिवलीमधील शहर प्रमुख, जिल्हा संघटक, विधानसभा संघटक, युवती सेना, त्याचबरोबर
ए ए THANE लाईव्ह खाली घे बू येणार रे.
हे सुमित उपरले ना आपला.
कल्याणचे आमचे नगरसेवक, विधानसभा संघटक विवेकजी खामकर असतील, कविता गावंड असतील, त्याचबरोबर गोंडकरताई असतील, शिर्केताई असतील, शिल्पाताई असतील, पुरुषोत्तमजी चव्हाण आहेत,
हा बस मी घेतलाय रे.
सुमित वर.
राधिका गुप्तेजी आहेत आणि त्यांच्याबरोबर सगळेच विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख सगळेचे सगळे जे आहेत हे डोंबिवलीचे उबाठामधील सगळेच पदाधिकारी, कार्यकर्ते जे आहेत ते शिंदे साहेबांवरती विश्वास दाखवून, कामावरती विश्वास दाखवून, कल्याण लोकसभेमध्ये जे झालेला विकास आहे त्याच्यावरती विश्वास दाखवून जे आहे सगळ्यांनी आज प्रवेश केलेला आहे.
अरे खूप वर जाईल बा.
मी सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो की स्वगृही जे आहेत पुन्हा एकदा सगळेच मंडळी जे आहेत हे परतलेली आहेत आणि सगळे गेले अनेक वर्ष एकत्रच काम करत होतो, आता पुन्हा एकत्र काम करायची संधी जी आहे ती सगळ्यांना मिळालेली आहे.
अजून कोण पक्षप्रवेश राहिलाय का?
महावि
मात्र एवढे मोठे <laughs> लिस्ट आलेली आहे.
परवा परवा आपल्या पाहि पाहिलं असेल की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ नगरसेवक, चार चार वेळा पाच पाच वेळा नगरसेवक राहिलेले, त्यांच्यावर सात माजी नगरसेवक जे आहेत त्यांनी प्रवेश केलेला आहे.
ए हां
तर या कल्याण लोकसभेमध्ये सर्वच्या सर्व विरोधी पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक जे आहेत ते रोज प्रवेश करतायत.
ऐक ना मला, ऐक ना हे रंजा, माझ्या क्लिक कर ना मध्ये चेहऱ्यावर क्लिक कर ना श्रीकांतच्या.
एक दिवस असा येईल की या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे हे फक्त महायुती आणि महायुतीच राहील.
हे अतुल, श्रीकांतच्या चेहऱ्यावर क्लिक कर.
आदित्य ठाकरे तुम्हाला चॅलेंज दिलं होतं,
महाविकास
हां बा
मी कल्याणमध्ये उभे राहणार, नंतर चर्चेचं देखील चॅलेंज दिलं होतं, त्यांना तुम्ही काय चॅलेंज दिलं?
घाम फुटलाय महाविकास आघाडीला, कसं बघता?
आता
ए तुझा हात.
चॅलेंज काय बोलतो?
आता आता चॅलेंज तुम्ही त्याला जाऊन विचारलं पाहिजे होतं की चॅलेंज एक्सेप्ट केलं नाही करून. ते तर बोलत होते जोरजोरात की मी ठाण्यामधून उभं राहीन, मी कल्याणमधून उभं राहीन. नंतर मी त्यांना स्वतः चॅलेंज दिलं होतं की कल्याणमधून जे आहे हे दोघांनी उभं राहा. कोणी चॉईस होतं, कोणीही उभं राहायला पाहिजे होतं, पण कोणीही जे आहे तो चॅलेंज एक्सेप्ट केला नाही, कारण की कल्याण लोकसभेमधलं जे आहे काम बोलतं.
काम आम्ही केलेलं आहे, जनतेचा विश्वास आमच्यावरती आहे, जनतेचा प्रेम आमच्यावरती आहे, हे त्यांना माहिती आहे.
प्रेम मोरे आमच्या.
म्हणून जे आहे चॅलेंज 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 बंद झालं. आता नवीन चॅलेंज चालू झालं की मुख्यमंत्र्यांनी येऊन जे आहे ते माझ्यासमोर जे आहे ते डिबेट करावं. मला वाटतं एक चॅलेंज एक्सेप्ट होत नाही, झेपत नाही, तर दुसरं चॅलेंज करू नका. पहिलं जे आहे, आणि अजून एक मला वाटतं आज बोललेत किंवा कल्याण लोकसभेमधील कामं जी आहेत ही आमच्या काळामध्ये झाली आहेत, तर तुम्ही त्यांना चॅलेंज देतो की उद्या फेस टू फेस जे आहे ना, समोरासमोर येऊन बसायचं आणि मी लिस्ट घेऊन बसेल आणि तुम्ही लिस्ट घेऊन बसायचं, कोणाचं काम कधी झालं, कोणी पाठपुरावा केला, काय केला तो, आणि मग बघूया. मला वाटतं हे सगळे चॅलेंजच्या गोष्टी झेपत नाही,
ओके
एबीपी जरा खाली घे.
त्या उगाचच जे आहे ते करू नये. आपली कुवत किती, आपण बोलतो किती, आपण वागतो कसं, हे सगळे जनता बघते.
तोंडामध्ये चालला.
सर, THANE और नासिक के
सर, कुठेतरी ज-
ठाणे.
लोकसभा के कैंडिडेट के नाम कब तक जाहिर हो जाएंगे?
अरे मुझे लगता है कि आपने ये प्रश्न जो है मुख्यमंत्री महोदय जी को पूछना चाहिए.
सर, लोकसभेच्या जागा वाटपांचा जे काही तिढा होता त्यातला अ, यामिनी जाधव यामिनी जाधव आणि रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उबाठा गटाकडून अ, मोठ्या प्रमाणात टीका जी आहे ती रवींद्र वायकर यांच्यावर होताना पाहायला मिळते.
ओके ओके. अरे हे माझा हात थरथरायला लागला.
तर रवींद्र वायकर परवापर्यंत त्यांच्याबरोबरच होते, तेव्हा टीका केली नाही आणि आता टीका करायला लागले. आता त्यांच्याकडून जो जातो त्याच्यावरती टीका करतात, त्याला गद्दार बोलतात, त्याला बाकी काय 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 गोष्टी म्हणतात. तर ते मला वाटतं जोपर्यंत ते इंट्रोस्पेक्शन करत नाही ना, आत्मपरीक्षण, आत्मचिंतन, आता आत्मचिंतनाची गरज आहे की लोक आम्हाला का सोडून जात आहेत, इतके लोक का सोडून जात आहेत, दोन वर्ष झाले लोक सोडूनच जात आहेत, कोण लोक येत नाही त्यांच्याकडे. आत्मपरीक्षण करायचं दूर, दुसऱ्याला शिव्या घालायचं काम जे आहे हे सकाळपासून चालू करतात ते रात्री झोपेपर्यंत, आणि रात्री झोपेमध्ये देखील शिव्या शाप जे आहे ते देतच असणार.
अजित, बूम पकड ना. हात दुखायला लागला, बूम पकड माझा.
स्वप्नामध्ये देखील त्यांना शिव्या वगैरे हा शब्द बडबड करतो ना माणूस रात्री झोपल्यानंतर, तर बडबडीमध्ये पण मला वाटतं हेच शब्द जे आहेत ते उच्चारले जात असतील.
ओके.
सर, नरेंद्र मोदी येत आहेत कल्याण या ठिकाणी.